म्हसवड नगरपालिकेच्या निवडणुकीची धामधूम सुरू असून युवा नेते व जिल्हा बँकेचे संचालक शेखर गोरे यांनी म्हसवडमध्ये मोठे शक्ती प्रदर्शनासह दमदार एंट्रीत उमेदवारी अर्ज दाखल करण्याच्या आजच्या पाचव्या दिवशी आपल्या गटाचे उमेदवारी अर्ज दाखल केले. म्हसवड पालिका निवडणुकीत आजपासून सुरुवात झाली. शेखर गोरे यांनी निवडणूक कोणत्याही परिस्थितीत लढण्याचा निर्धार करत निवडणुकीच्या या आघाड्यात रॉयल एंट्री करत थेट नगराध्यक्षपदासह अन्य 3 प्रभागात 6 उमेदवारांचे अर्ज दाखल केले. शेखर गोरे माणच्या राजकारणातील एक वादळ म्हणून संबोधलं जाते. पालिका निवडणूक जाहीर झाल्यापासून सर्वांचेच लक्ष शेखर गोरे यांच्या भूमिकेकडे लागले होते. ते कोणती भूमिका घेतील यावर येथील राजकीय समीकरणे ठरत असल्याचंच प्रत्येकाचे लक्ष शेखर गोरे यांच्याकडे लागले होते. एकीकडे भाजप व विरोधी गटाचे उमेदवारांचं समीकरण जुळेना असं चित्र असताना शेखर गोरे यांनी अचानक म्हसवडच्या राजकारणात धडाकेबाज एंट्री करत पहिल्या टप्प्यात 7 उमेदवारांचे अर्ज दाखल केले. यामध्ये नगराध्यक्षपदासाठी येथील माजी नगराध्यक्ष विलासराव माने यांच्या सूनबाई गौरी विशाल माने यांचा अर्ज दाखल केलाय, तर इतर प्रभागातूनही आपल्या उमेदवारांचे अर्ज दाखल केले आहेत. यामध्ये प्रभाग क्रमांक 1 मधून सोमनाथ अजिनाथ कवी, प्रभाग क्रमांक 2 ट मधून कीर्ती आनंदा मासाळ व त्याच प्रभागातून त्यांचे पती आनंदा महादेव मासाळ, प्रभाग क्रमांक 3 विक्रम लोखंडे, प्रभाग क्रमांक 5 मधून मोनिका महेश लिंगे, प्रभाग क्रमांक 7 मधून प्रतीक्षा सोमनाथ कवी, प्रभाग क्रमांक 8 मधून धनाजी रामचंद्र माने अशा 7 सदस्यांनी आपले उमेदवारी अर्ज दाखल केले आहेत. निवडणुकीचा कार्यक्रम सुरू होऊन 4 दिवस लोटले असून या 4 दिवसात कोणत्याच राजकीय पक्ष व आघाडीकडून उमेदवारी अर्ज दाखल झालेले नव्हते. मात्र आजपासून निवडणुकीला रंग भरायला सुरुवात झाली आहे.
अशाच नवनवीन अपडेटसाठी आमच्या Mandeshi Avaj चॅनलला सबस्क्राईब करा, आमचे व्हिडिओ लाईक आणि शेअर करा. धन्यवाद.